आता संक्रांत आली आहे. प्रत्येकीला वाटतं आपलं वाण काहीतरी वेगळं असावं, पण प्रश्न पडलेला असते काय द्यावं काय नाही. तर माझ्याकडे एक उत्तम पर्याय आहे, रेडीमेड रांगोळी पॅच. खूप सुंदर आणि द्यायलासुद्धा काहीतरी वेगळं नवीन आणि दिसायला पण सुंदर. तर वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडे रेडीमेड पॅच आहेत बनवलेले, ते बघू शकता कसे आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कस्टमाइज करून मिळेल. आवडल्यास ऑर्डर करू शकता. नंबर दिलेला आहे स्क्रीनवर. Thank you.